पासून जी काही निंदनीय आणि अवहेलनात्मक घटना घडत आहे, मंदिरामध्ये महिला सुरक्षित नाही आहे, देवाच्या दरबारात सुरक्षित नाही आहे, ज्या डॉक्टरांकडे आपण शेवटचा पर्याय म्हणून एक देवाचं रूप म्हणून जिथे जातो त्या गरीब पालकांच्या जर तिकडे डॉक्टर सुरक्षित नाही आहे, या यांच्यासारख्या छोट्या छोट्या मुली जर सुरक्षित नाही आहे, महाराष्ट्राची न्यायव्यवस्था काय करते? सगळ्यांनी आदेश टाकले, सगळ्यांनी फरमान सोडलाय, आपल्या व- वरील सगळ्या लोकांनी फरमान सोडलाय, पण त्याची अंमलबजावणी झाली आहे का? किती मोर्चे काढायचे, किती हे करायचं? मागचा गेला एक आठवडा बदलापूरच्या प्रकरणामध्ये सगळेजण चालू आहे, सगळेजण फरमान सोडतायत, पण या सगळ्यालाच पर्याय म्हणून काहीतरी आहे की नाही? न्यायव्यवस्था आहे कुठे? गेला दीड ते दोन महिन्यामध्ये अशा काहीतरी घृणास्पद तुमच्या आपल्या आपल्या समाजामध्ये, आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये असं काही होतंय? रांझा पाटलांचा विसर पडला आहे का महाराष्ट्रामध्ये? त्या रांझा पाटलांचा आणि इतिहास वाचण्याची गरज मला वाटतंय आणि म्हणून आज आम्ही सगळे रस्त्यावर उतरलो आहोत. याचा मी प्रकर्षाने प्रकर्षाने विरोध करते. आज जे काही चालू आहे ते अजिबात पचनीय नाही, आपल्या संस्कृतीला शोभनीय नाही. याच्यामध्ये आपल्या कायद्या कायद्याने किंवा न्यायव्यवस्थेने कठोरात कठोर शिक्षा द्यावी, जेणेकरून पुढच्या होणाऱ्या घटना थांबतील. यासाठी आम्ही आज सर्व समाज बांधव आणि आमच्या आजूबाजूच्या आणि पूर्ण ठाण्यातील माझे स्पेशली जास्तीत जास्त पुरुष वर्ग, माझे सगळे भाऊ, सगळे आम्ही सोबत राहून ना या न्यायासाठी लढत आहोत आणि आम्हाला न्याय द्यावा, लवकरात लवकर कडक कारवाई व्हावी. त्यासाठी मी ज्योती रत्नाकर मढवी, ठाणे जिल्हा सरचिटणीस आणि माझे सगळे सहकारी, आपल्याच आमचे माझे पती रत्नाकर मढवी यांच्या वतीने मी सगळे जाहीर निषेध करते या घटनेचा आणि आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आम्ही सगळ्या या लहान मुलींसोबत रस्त्यावर उतरलेलो आहोत. याची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.